नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या पाच दिवसात आता संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या पाच दिवसात आता संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी पाऊस. मग येत्या पाच दिवसात राज्यामध्ये पाऊस कोणत्या भागात वाढणार, येत्या पाच दिवसात राज्यातील कोणत्या भागात पाऊस कमी होणार आणि येत्या पाच दिवसात आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात आता अशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी पाऊस. पण येत्या पाच दिवसात संपूर्ण राज्यात पाऊस या ठिकाणी कुठं कोसळणार आणि येत्या पाच दिवसात राज्यातील कोणत्या भागात पाऊस वाढणार, येत्या पाच दिवसात राज्यातील कोणत्या भागात पाऊस कमी होणार आणि हा जो पाऊस आहे मित्रांनो तो आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर आणि शेत शिवारात येत्या पाच दिवसात कसा बरसणार. चला मित्रांनो, याची घेऊयात अधिक माहिती.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर मागच्या बहात्तर तासांमध्ये अतिवृष्टी झाली मराठवाड्यात, अतिवृष्टी झाली विदर्भात, अतिवृष्टी झाली मध्य महाराष्ट्रातील घाट माथ्याचा या ठिकाणी एरिया आणि सोबतच खानदेशातील काही भाग. मग पुढील पाच दिवसात कसं होणार? तर बघा मित्रांनो, कमी दाबाचा पट्टा आता मध्य प्रदेश आणि गुजरातकडे सरकलाय. यामुळे येत्या पाच दिवसात राज्यामध्ये पाऊस हा कमी होणार. याचा अर्थ पाऊस बंद होणार का? तर अजिबात नाही, पण पावसाची जी पर्सेंटेज आहे ती त्या ठिकाणी कमी होणार, इंटेन्सिटी कमी होणार. मग हा पाऊस पुढील पाच दिवसात राज्यात कसा बरसणार, चला बघूया. जर पुढील पाच दिवसाचा विचार केला तर आपण पहिल्यांदा विभागवार या ठिकाणी माहिती घेऊयात. प्रथम विदर्भ. विदर्भाचा विचार केला तर तुम्हाला पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये बहुतांश भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसेल आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस दिसेल, पण अतिवृष्टीची शक्यता पूर्व विदर्भातील काही भाग वगळता इतर कुठेही नाही. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर यातील बहुतांश भागात हलक्या सरी तर काही भागात जोरदार पाऊस. अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा इथं पाऊस हलका ते मध्यम राहील. कुठं कुठं पाऊस हा त्या ठिकाणी जोरदार होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो जर मराठवाड्याकडे आलो तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना इथं पाऊस तुम्हाला येत्या पाच दिवसात जास्त दिसेल. तुलनेनं धाराशिव आणि लातूर इथं पाऊस अत्यंत कमी दिसेल. नांदेडमध्ये सुद्धा पाऊस कमी होणार. परभणी, हिंगोली या ठिकाणी जो पाऊस आहे तो हलक्या स्वरूपाचा कुठं कुठं होईल, काही ठिकाणी एखाद दोन ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. खानदेशाकडे गेलं तर नंदुरबार साईडला पाऊस येत्या पाच दिवसात वाढणार आहे. धुळे आणि जर आपण त्या ठिकाणी जळगाव बघितलं इथे पाऊस वाढणार आहे, परंतु हा पाऊस एक दोन तीन दिवस पडेल, त्यानंतर पुन्हा कमी होणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात बघितलं नाशिकमध्ये पाऊस येत्या पाच दिवसात जरा वाढणार आहे आणि त्यानंतर अहिल्यानगरच्या उत्तर भागात वाढणार आहे, दक्षिण भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. त्यानंतर पुण्यामध्ये घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, इतर ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. त्यानंतर आपण जर बघितलं सातारा पाऊस हा त्या ठिकाणी घाटमाथ्यावर जोरदार, इतर ठिकाणी हलका. सांगलीमध्ये हलका पाऊस, सोलापूरमध्ये हलका पाऊस. त्यानंतर कोल्हापूर घाटमाथा जोरदार पाऊस, इतर ठिकाणी हलका पाऊस. कोकणामध्ये पाऊस हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार हा संपूर्ण जिल्हा. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघरमध्ये राहील. मुंबई शहर, मुंबई उपनगरामध्ये पाऊस येत जात राहील, पण अति जोरदार पावसाची शक्यता इथं दिसत नाही. तर ही होती मित्रांनो हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की येत्या पाच दिवसात संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. फक्त एकच काम करा, विजा कोसळण्याची शक्यता सप्टेंबर महिन्यात जास्त असते, जीवाला जपून कामं करा, झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा, दामिनी नावाची ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा, ज्यामुळे पुढच्या पंधरा मिनिटात वीज कुठं कोसळणार हे आपल्या लक्षात येऊन जाईल. तर ही पावसाबद्दलची अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. इथून पुढे पाऊस कुठं आणि कसा पडणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.